नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज वडगाव हवेली येथे अतुलदा भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. या मैदानाचं प्रथम पारितोषिक मित्रांनो तीन लाख रुपये आणि पुढील पारितोषिक बॅनरवरती पित्रे लाईव्हवरच्या किंवा मित्रांनो मी सुद्धा पोस्टमध्ये बॅनर टाकला आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला बघायला भेटेल किती पारितोषिक आहे आजच्या मैदानाला. तर मित्रांनो, भव्य दिव्य मैदान आहे आणि आजच्या मैदानात मित्रांनो अखंड महाराष्ट्राची लाडकी जोडी छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन आणि दशमहिंदकेसरी बकासुर पेडगाव हिंदकेसरीची एवन जोडी मित्रांनो आज सोबत पलताना दिसली. गट क्रमांक सोळामध्ये तास क्रमांक दोनवरून मित्रांनो ही जोडी पळणार होती. मी सकाळीच अपडेट दिली होती की आज हे दोघं सोबत पळणार आणि मित्रांनो गटसुद्धा सांगितलं होता. त्याच गटात मित्रांनो ही आज जोडी पाळली. तुफान असा स्पीड आहे या जोडीला, लखनला आणि बकासूरला. आणि गाडी आता सेमीसाठी पात्र झाली आहे, गटपास केला आहे खुला असा आणि सेमीसाठी या जोडीला खूप खूप शुभेच्छा. तसंच मित्रांनो आजच्या मैदानात आलेल्या सर्व नंदींना खूप खूप शुभेच्छा. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.